मंडळी नमस्कार. सध्या उन्हाळ्याची तीव्रता त्या ठिकाणी वाढायला लागली आणि वाढत्या उन्हाळ्यामुळे त्या ठिकाणी भाजीपाला पिकामध्ये काकडीला सध्या त्या ठिकाणी मोठी मागणी होते. माझ्यासोबत वाखरी तालुका पंढरपूरमधील पांडुरंग घाडगे नावाचे शेतकरी, हे शेतकरी मंडळी तरकारी पिकामधले किंग मेकर आहे असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही, कारण प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी काकडी असेल किंवा इतर काही तरकारी पिकं असतील ती पिकं घेऊन कमी दिवसामध्ये कमी पाण्यामध्ये लाखो रुपये उत्पन्न मिळवण्याचं काम पांडुरंग घाडगे हे शेतकरी त्या ठिकाणी करत असतात. पांडुरंग घाडगे यांनी काकडीचा हा प्लॉट फुलवला आहे. कलर्स सीड कंपनीची ही काकडी आहे. नवीन वाण बाजारामध्ये आले. हे वाण इतर वाणापेक्षा त्या ठिकाणी वेगळं आहे. हे वाण त्या ठिकाणी दुसरी जी काकडी असते मंडळी, पिवळ्या कलरची काकडी, या काकडीमध्ये आणि या काकडीमध्ये बराचसा फरक आहे. या ठिकाणी फरक कसा आहे काय, या कंपनीचे अधिकारी पाटील साहेब तेही आपल्यासोबत आहे. ते आपल्याला सांगतील की ह्या कलश सीड्स या कंपनीच्या काकडीचं वाणाचं काय वेगळं वैशिष्ट्य आहे आणि कमी दिवसामध्ये 20 गुंठ्यामध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न पांडुरंग घाडगे यांना कशा प्रकारे झालं, तरकारी पिकामध्ये काकडी का परवडती, ही सगळी माहिती पांडुरंग घाडगे आणि पांडुरंग घाडगे यांना मदत करणारे कलश सीड्स कंपनीचे पाटील साहेब यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे सगळा?
हा कलश कंपनीचा पॉवर ही व्हरायटी 20 गुंठेचा प्लॉट आहे हा.
बर, कधी लागवड केली काय?
ह्याची लागण 20 फेब्रुवारीला केली.
बर, मग लागवडी अगोदर काय मशागत केली?
लागवडीच्या अगोदर आम्ही ह्याच प्लॉटमध्ये ह्याच मल्चिंग पेपरवर 2 दोडक्याची पिकं अगोदर घेतलेली आहेत.
म्हणजे उष्टा बेड आहे.
हा उष्ट बेड आहेत आणि हे तिसरं पीक काकडीचं लावलेलं आहे.
बर, एका बेडवर तिसरं पीक.
पहिली हा तिसरं पीक, पहिली 2 पिकं दोडक्याची घेतली सलग आणि तिसरं काकडीचं पीक घेतलंय.
हां, कधी लागवड केली ही?
20 फेब्रुवारीला लागण झाली.
बर, तोडा कधी सुरू झाला?
तोडा चालू होऊन आता 10 दिवस झाले.
किती बी बसलं 20 गुंठ्यात?
20 गुंठ्यामध्ये साधारणपणे 4000 बियाणं बसलं.
बर, मग लागवड कशी, झिगझॅग का सरळ केली?
जिगजॅग पद्धतीने 1.25 फुटावर एक रोप लावलं.
बर, रोपं सगळी उगवले का?
रोपच लावली होती आम्ही, नर्सरीमध्ये रोपं तयार केली आणि रोपं तयार लावली.
मग काय तुटाळ वगैरे काय
एक सुद्धा तुटाळ झाला नाही.
लागवड?
रोपं लावल्यानंतर तुटाळ होतच नाही.
बर, मग लागवड झाली, तुटाळ काय झालं नाही तुम्ही म्हणताय.
हा, पाणी आता आम्हाला इथं पाणी कमी आहे.
पाणी कसं देत गेला मग? बर.
आता आम्ही मोजूनच पाणी देतो. आता प्लॉट चालू झाला आहे तरी 1 तासाच्या वर पाणी नाही, कारण आमच्याकडे पाण्याची उपलब्धताच कमी आहे.
बर,
त्यामुळे 1 तास रोज आम्ही पाणी देतो काकडीला.
पहिला तोडा कधी सुरू झाला मग?
पहिला तोडा निघाला 10 दिवसापूर्वी पहिला तोडा निघाला.
बर, हां, किती टन माल निघतोय?
आता 5 तोडे झालेत. माल 20 गुंठ्यामध्ये 800-900 किलो माल निघतोय.
बर, मग एक टनाला गाठताय तुम्ही?
हा, 800-900 किलो निघालेला आहे.
बर, कसं मार्केट आहे काकडीला?
मार्केट ह्या काकडीला मार्केट हैदराबाद आणि मुंबई, पुणे हे 3 मार्केटला चांगली जाते.
बर, हां,
पांढऱ्या काकडीपेक्षा ही काकडी 3-4 रुपयांनी महाग जाते.
महाग जाते.
हा,
तुमच्याकडे पांढरी काकडी पण आहे आणि आता ही हिरवी काकडी, काय फरक जाणवतो तुम्हाला?
आता ह्यामध्ये बघा, ही हिरवी काकडी आणि पांढरी काकडी, ह्या काकडीचं वजन असेल 100 ग्रॅम, ह्या काकडीचं वजन आहे 250 ग्रॅम.
हां हां, बर
डबलीपेक्षा जास्त वजन आणि लांब सडक काकडी, वाकडी तिकडी नाही.
बर,
पांढरी काकडी जरा वाकडी होती आणि हिरवी काकडी लांब सडक निघते.
हां,
साधारणपणे 9 इंचापर्यंत काकडी, एक काकडी 9 इंच जाते.
जाते. बर.
आणि पुणे मार्केटला, हैदराबाद मार्केटला आणि मुंबई मार्केटला काकडी ही वाकडी चालत नाही, सरळ काकडी चालते.
बर.
आणि ह्या व्हरायटीचे वैशिष्ट्य म्हणजे सरळ, वाकडी तिकडे अजिबात होत नाही, सरळ जाते. आणि ही मार्केटला पांढऱ्या काकडीपेक्षा 4 रुपये किलोनी जास्त महाग जाते.
किती तोडे होणार आता 20 गुंठ्यामध्ये?
ह्याच्यामध्ये साधारणपणे 20 तोडे होतील.
बर, 20 तोडे.
हां, आता आणखीन हाय असे तोडे का 10-12 होतील, पुन्हा थोडं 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 कमी कमी होत जाते.
बर, उन्हामुळे.
हां, साधारणपणे एक 20 गुंठ्यामध्ये 12-13 टन काकडी निघेल.
बर, काकडीचा तुम्हाला अनुभव भरपूर आहे, तरकारी पिकं तुम्ही करतात, आता नवीनच वाहन तुम्ही कलश सीड्स कंपनीचं लावलं आहे, मग कसं वाटतं तुम्हाला फवारणीच्या दृष्टिकोनातून, पाण्याच्या दृष्टिकोनातून?
हां हां हा, रोगाला बी कमी बळी पडते.
बर
आणि सगळ्यात जास्त पॉझिटिव्ह म्हणजे ह्या काकडीला अवरेज इतर काकडीपेक्षा चांगला आहे.
बर बर
आणि काकडी लांब सडक असल्यामुळं जे 2 नंबर जो माल निघतोय तो 2 नंबर माल ह्या काकडीमध्ये निघत नाही.
बर.
वाकडा जो असतोय माल 2 नंबरचा तो जास्त निघत नाही.
हां हां हां, त्यामुळे परवडती काकडी.
हा, काकडी परवडते.
हां साहेब, नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्ते, मी लहू पाटील, कलश सीड्स, लहू पाटील कलश सीड्सचा एरिया मॅनेजर म्हणून काम पाहतोय.
बर.
तर आज आपण इथं कलश सीड्सची पावर या काकडीचा आपण प्लॉट पाहतोय. तर ह्या शेतकऱ्याकडं म्हणजे प्लॉट तिसऱ्या बेडवरती वेलवर्गीयच पिकावरती वेलवर्गीय असं तिसरं पीक आपण घेतलेलं आहे, तरी पण उष्ट्या बेडवरती प्लॉट आहे.
हे उष्ट्या बेडवर प्लॉट झाला.
तरी पण इथं बघण्यासारखं म्हणजे काय, जी येणारी काकडी जे शायनिंग आहे समजा किंवा लांबी आणि येणारं उत्पन्न, जर आता आपण इथं बघतो आपल्या 16 वळी म्हणजे 20 गुंठ्याच्या आसपास आपलं क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये 900 म्हणजे जवळपास 1 टनापर्यंत माल तोडतायत ते.
बरोबर.
तर समजा त्या हिशोबाने बघितलं तर 17 ते 20 तोड्यापर्यंत यांचा तोडा होऊ शकतो. पाणी कमी आहे आणि उष्टा बेड आहे तरी एकदम चांगल्या प्रकारचं उत्पादन देतं. आणि हा सेगमेंट असं आधी जर आपण हे पांढऱ्या साईजच्या ह्या काकड्या करायचो तर सध्या मार्केटमध्ये ट्रेंड ह्या काकड्याचा चालू झाला, कारण ह्याच्यामध्ये हिरवटपणा जास्त राहतो आणि म्हणजे वजन जास्त आहे ह्या काकडीचं आणि येणार रोगराई ही कमी येते. तर ह्याच्यामुळं आणि हिरवटपणा जास्त असल्यामुळं हे 2, 3, 4 दिवसांनी विकणाऱ्या जे कस्टमर राहतो तर त्यांना हा माल विकायला सोपा जातो आणि खायला काकडी एकदम गोड राहते,
म्हणजे समजा मार्केटला नेलं आणि एक दिवस पडून जरी माल राहिला तरी फ्रेश राहतो.
तरी ते फ्रेश माल म्हणून विकू शकता. आणि हिरवट कलर असल्यामुळं मागणी जास्त आहे आणि पांढऱ्या काकडीपेक्षा याला डिमांड जास्त होते आणि कॉम्पिटिटर कंपनीपेक्षा ह्या व्हरायटीमध्ये यील्ड चांगले आणि रोगप्रतिकार क्षमता जास्त आहे.
बर.
आपण तिसऱ्या बेडवरती प्लॉट घेतोय म्हणजे साहजिकच त्या वेलामध्ये ताकद आहे, बियाण्यामध्ये ताकद आहे आणि त्या हिशोबाने शेतकऱ्याचं पण कष्ट आहे. तर अशा प्रकारे सर्व शेतकरी बांधवांनी जर आता हे नवीन जर काकडी ह्या पद्धतीची केली हिरवी पॉवर कंपनी पॉवर नावाची, तर 100% त्यांना चांगलं उत्पन्न भेटू शकतं.
याच्यामध्ये नर मादीचं प्रमाण कसं आहे मग?
नर मादीचं प्रमाण बघायला गेलं तर आता आपण प्लॉट बघू शकतोय. तर ह्याच्यामध्ये नो टू नोड सेटिंग, आता हे आपल्या पाठीमागं एक हे दिसतं वेल आहे, तर याला प्रत्येक नोडवरती प्रत्येक पानावरती एक सेटिंग राहतं.
हां हां.
तर मादी फुलाची संख्या जास्त आहे आणि नर फुलांची संख्या कमी आहे, त्यामुळे येणारं उत्पन्न आपलं जास्त आहे ह्या व्हरायटीमध्ये.
बर बर. 20 गुंठ्याला मग कशी लागवड आता यांनी कशी केली? सलग केली, सलग पण लागवड आणि झिगझॅग पण आहे, मग चांगली लागवड पद्धत कुठली?
हा, सलग झिगझॅग पद्धत कधी पण चांगली राहते. झिगझॅग पद्धतीमुळे काय राहतं, जरी अंतर कमी राहिलं दोन्ही झाडातलं तरी पण त्याचा रूट झोन आणि ह्याचा रूट झोन दोन्हीमध्ये कॉम्पिटिशन होत नाही आणि एकमेकाला स्पर्धा निर्माण होत नाही खत ओढण्याची. त्याच्यामुळे झिगझॅग लागवड केलेली कधी चांगली राहते.
रोगराई पण कमी घ्यायच्यावर.
रोगराई कमी आहे ह्या व्हरायटीला. आपण जी कलश सीड्स जी व्हरायट्या बनवतो तर कलश सीड्स हे व्हरायटी आम्ही म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे आणि रोगराईवरती जे येणारा खर्च कमी झाला पाहिजे ह्या पद्धतीनं आपण रिसर्च करतो. आपल्याकडं कलश कंपनी अशी कंपनी जिनं की ज्याच्याकडे डबल डायहॅप्लॉइड टेक्नॉलॉजी आहे आणि नवीन नवीन व्हरायटी आपण त्यातून 2-2 वर्षाला आपण नवीन व्हरायटी एक डेव्हलप करू शकतो जसं पाहिजे त्या डिमांडप्रमाणे.
आता हिचं ही काकडी उन्हाळी काकडी म्हणायची कुठली, मग कुठल्या प्रकार?
ही तिन्ही सीझनसाठी चालणारी काकडी. आता ही आपण सध्या उन्हाळी काकडी आहे, उन्हाळ्या सीझन लागवड केली आहे, पण आपण ह्याच्या आधीचे पण प्लॉट थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये घेतोय, पण तिन्ही सीझनला चालणारी काकडी आहे.
बर.
उन्हाळ्या सीझनमध्ये जर पाण्याची कमतरता झाली तर थोडीशी काकडी कडवटपणा यायला चालू राहतो, तेवढा एक उन्हाळ्यामध्ये हे राहतो. पण पाणी जर प्रॉपर नियोजन असेल तर ते प्रॉब्लेम येणार नाही. पण आपल्या काकडीमध्ये तोही गुणधर्म खूप कमी आहे अदर कम्पिटेटर काकड्यांपेक्षा.
बर. मला रान कसं लागतं मग?
रान याचं पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे, असं काय काळी भारी किंवा असं काय जमिनीचं काय, फक्त पाण्याचा निचरा प्रॉपर झाला पाहिजे जमिनीतनं, एवढं फक्त जमिनीचं हे राहतं असं.
काकडी आता किती उंचापर्यंत जाते झाड? मग तुम्ही मांडव केलाय, किती उंचापर्यंत जाते?
6 फुटाच्या पुढे जाते, 6-7 फूट जाते.
6 फुटाच्या पुढं. बर.
हो,
आणि आता आपण बघितलं खाली पार बुडापासून वरपर्यंत माल लागत गेलाय सगळा.
हा पानागणीच फळ असते काकडीला.
बर बर.
आणि ती ह्या कंपनीची काकडी जी मर होते, कुजवा जे आहे ना तो कमी प्रमाणात आहे, त्यामुळे जास्त सेटिंग धरते आणि जास्त फळं आपल्या हाती लागते.
औषध फवारणी कधी करता? अमावस्या पौर्णिमेला करता कसं?
नाही नाही, 4 दिवसाला फवारणी असते, 3-4 दिवसाला फवारणी घ्यावी लागते.
बर. हां.
आणि
तर तरकारी पिकं जे शेतकरी करतो, तरकारी पिकाला औषध फवारणी जास्त आहे, त्यामुळे शेतकरी नको म्हणतो. कसं मग काय?
आता तरकारी पिकं करताना थोडंसं कसं आता सध्या ह्याच्यावरती स्प्रे कंटिन्यू ठेवावं लागतात.
बर.
प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर आपण साधे साधे औषधं पहिले सुरुवातीच्या स्टेजमध्ये घेतले तर आपला येणारा खर्च पण आपण कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आपण मॅनेज करू शकतो. त्या हिशोबाने थोडंसं प्रिव्हेंटिव्हला गेलं, कमी खर्चाचं आपलं उत्पन्न आणि येणारं वातावरण बघून जर आपण प्रॉपर वेळच्या वेळेला जर आपण फवारणी घेतल्या तर 100% आपल्याला उत्पन्न तरकारीमध्ये पण जास्त येऊ शकतं आणि खर्च कमी होऊ शकतो सर.
उन्हाळी काकडीचा लागवड हंगाम कधी असतो
उन्हाळी काकडी सर तुम्ही डिसेंबरपासून जे काय लागवडी होतात ते आपल्या उन्हाळीमध्ये जातात सर.
आणि इतर काकड्या?
इतर काकड्याही पूर्ण करतात, पण ते कसं थोडंसं सीजनेबल त्यांच्यामध्ये थोडं व्हेरिएशन येतं थोडंसं.
किती दिवसामध्ये माल चालू झाला मगाशी म्हटलं तुम्ही?
30 दिवसामध्ये माल चालू झाला
एका महिन्यात.
यांनी रोपं लागवड केली होती.
एका महिन्यात.
रोपं लागवड केल्यानंतर 30 दिवसात चालू होतात आणि जर बियाणं लावलं तर 40 ते 45 दिवसात
मग बेस्ट कुठलं मग चांगलं, रोपं लावणे का बियाणे लावणे?
तसं काय जे त्या सिच्युएशननुसार आता तर काकडीमध्ये तर एवढा अवेअरनेस नाही की रोपं जास्त तयार करत नाहीत लोक, पण रोपं जर लावलं तर एक समान वाढ होती सगळीकडं आणि एका टायमाला सगळेच तोडा चालू होतो.
हां हां हां. बऱ्याच वेळेस शेतकऱ्या वाऱ्यावर सोडलं जातं, मग तुमची कंपनी कशी शेतकऱ्यांबरोबर कनेक्ट राहते?
आमची कंपनी ही एकतर मुळात महाराष्ट्रातली कंपनी आहे, आपल्या देशातली कंपनी आहे आणि आमचं काम करण्याची स्टाईल कंपनीची कलश सीड्सची अशी आहे की आम्ही फक्त बियाणे विक्री करणं आमचं काम नसून आम्ही शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्लॉटवरती आमचे होईल तेवढं मॅक्झिमम प्लॉटवरती व्हिजिट करणं, त्यांना गायडन्स करणं, गायडन्स करून त्यांचा प्लॉट मार्केटला जाईपर्यंत व्यापाऱ्यांचंही आम्ही त्यांना व्यापारी जोडून देण्यापर्यंत आम्ही काम करतो.
बरं, म्हणजे व्यापारी जोडून देता तुम्ही?
म्हणजे आमच्याकडून जेवढं होईल तेवढं आम्ही प्रयत्न 100% शेतकऱ्याकडे पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
हां, म्हणजे कंपनी जी तुमच्या दारात आली आहे ती तुम्हाला वाऱ्यावर सोडलं नाही कंपनीने?
नाही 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 नाही, आमचे परभणीकर साहेब आहेत, ते 8 दिवसाला चक्कर मारून जातात, काय कमी जास्त माहिती देतात.
बरं. हां हां. कुठला रोग आला काय आला सगळे माहिती देतात.
हां, माहिती देतात.
20 गुंठ्यामध्ये साहेब किती उत्पादन निघेल?
त्यांना 20 गुंठ्यामध्ये आरामशीर 18 टनाच्या आसपास, 18 ते 20 टनाच्या आसपास.
रेट किती मिळतो आता रेट?
आता 20 रुपये 22 रुपये रेट आहे. जास्त होत आहे,
हां, रेट कमी
बर,
कमी जास्त होत आहे, कधी 20-22 जात आहे, कधी 15-16 रुपये येत आहे, कधी 10-12 रुपये येत
जास्त राहतात पण ॲव्हरेज.
किती टोटल सगळं?
आहे.
20 पण धरलं, 12 दुणे 24, 2,40,000 रुपये झाले तुमचे.
हां हां.
त्यातला खर्च किती धरला?
खर्च साधारणपणे आता ही उष्ट्या बेडवर असल्यामुळे जास्त नाही, एक 50-1 हजार रुपये सगळा खर्च लेबरचा, फवारणीचा, लिक्विडचा.
तुम्ही आता तरकारीमध्ये किंग आहात, तरकारी पिकं करतात, उष्ट्या बेडवर ठेवून तुम्हाला काय फायदा जाणवला?
काय फायदा म्हणजे काय, आपण पहिली 2 दोडक्याची पिकं घेतली, पहिलं घेतलं त्याला खर्च झाला, दुसऱ्या पिकाला दोडक्याचं पीक घेतलं त्याला खर्च झिरो मेंटेनन्समध्ये फक्त बियाज टोचल्या आणि पुन्हा ते पीक निघाल्यानंतर पुन्हा काकडीची रोपच लावली, त्यामुळे खर्च जो नांगरटीचा, शेणखताचा, बेसोडोचा, मशागतीचा, लेबरचा, ट्रॅक्टरचा खर्च ही पूर्ण वाचला ना.
बर. हां हां. बरोबर. हां हां हां. बेड तयार करायचा.
हां
हां, त्यामुळे परवडले.
हां.
शेतकरी आता प्रत्येक पिकाला नवीन बेड करतात, त्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही, एका बेडमध्ये कमीत कमी सुरुवातीलाच आपण बेड सोडतो पहिल्या पिकासाठी, त्यावेळी शेणखत चांगलं भरायचं बेडमध्ये, बेसोडोस टाकायचा, मल्चिंग पेपर लावायचं, ड्रीप करून ड्रीपवर पीक घ्यायचं, म्हणजे 3 पिकं आरामशीर निघते.
हां हां. निघतात. आता 20 गुंठ्याला किती शेणखत टाकलं तुम्ही?
20 गुंठ्याला आम्ही 4 डम्पिंग शेणखत घातलं,
बरं. आणि मग तुम्ही बेड वगैरे सोडलं.
बेसोडोस एक 6,000चा,
हां, बेसल डोसमध्ये काय काय वापरलं?
10-26, 1840, पोटॅश, मायक्रोन्यूटन.
हां हां.
बऱ्याच वेळा साहेब काकडीवर रोगराई पण भरपूर, थ्रिप्स नावाचा रोग भरपूर येतो.
हां, उन्हाळ्या सीझनमध्ये काय राहतं, सकिंग पेस्ट, थ्रिप्स, पांढरी माशी याचं प्रमाण जास्त राहतं, त्याच्यामुळं पीक व्हायरसवरती जातं. तर त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह औषधं घेतलं पाहिजे वेळच्या वेळी. म्हणजे या सीझनला, उन्हाळ्या सीझनमध्ये आपल्याला 4 ते 5 दिवसाला एक स्प्रे झाला पाहिजे काकडीच्या पिकासाठी.
हां, बर. आता ह्या काकडीचं वैशिष्ट्य काय की ही सरळ काकडी, वाकडी अजिबात होत नाही.
हो, आणि हो, सरळ काकडी आणि दिसायला हिरवट वाण आहे. जरी पण हे आता समजा हे काकडी मोठी झाली तरी पण ह्याचा कलर सोडत नाही.
हां,
अदर कॉम्पिटेटर कंपनीमध्ये पूर्ण पांढरी होऊन जाते, पण आपल्यामध्ये कलर नाही सोडत. त्याच्यामुळं जरी पण मोठा माल निघाला तरी हा चांगल्या रेटनं जातो. जरी मोठा असलं तरी कवळी काकडी असते, त्याच्यामुळं येणारं रेट चांगले राहतात.
बर.
आणि रोगराई मेन म्हणजे आपल्या व्हरायट्या कुठल्याही राहू दे, जसं की आपले मेलोडी व्हरायटी जी कलिंगडामध्ये आहे ते एक नंबरच्या आता सध्या ऑल इंडियामध्ये एक नंबरने चालणारी व्हरायटी आहे.
हां,
तर आपण देतोच की जे रोगराई कमी असणाऱ्या, रोगप्रतिकारक्षम असणाऱ्या व्हरायटी देतो, ज्यामुळे शेतकरीच आपला रिपीट होतो आणि 10 शेतकऱ्यांना तो सांगतो. जसं की आज हे शेतकरी सांगितले तर आता आपण जर बघितलं तर हे शेतकऱ्यापासून आपले 10 प्लॉट आता तयार होणार आहेत.
तयार होतं, बरोबर.
तर ह्या पद्धतीनं आपलं काम चालतं बऱ्यापैकी.
तुमच्याकडे आता इतर दोन व्हरायटीचे प्लॉट आहे आणि मध्ये हा प्लॉट, मग काय बरं वाटतं तुम्हाला?
नाही, ह्याला ॲव्हरेज जास्त आहे.
बर
एका काकडीचं वजन कमीत कमी 200-250 ग्रॅमच्या पुढं आहे.
बर.
त्यामुळे टेनेज जे आहे ते चांगलं निघतंय.
समाधानी आहात का मग?
हो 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 हो
नवीन वाण लावलं तुम्ही, उन्हाळ्यामध्ये पाणी कमी असतानाही तुम्ही तारेवरची कसरत करताय.
हो हो, छान व्हरायटी आहे, चांगलं उत्पन्न निघतंय.
अजून पाणी जर व्यवस्थित दिलं असतं तर काय बदल झाला असता?
माल आणखीन जास्त निघाला असता ना, वाढला असता माल.
हां, ॲव्हरेज वाढला असता का साहेब?
हो, 100% ॲव्हरेज वाढला असता, कारण हे पाण्याचंच पीक आहे काकडी. जितकं तुम्ही पाण्याला हे आता ह्या कंडिशनला ह्यांना पाणी जास्त पाहिजे, कारण आता माल फुगायला चालू झाला, वेलाची ग्रोथ फास्ट आहे. हे काळ म्हणजे यांचा पूर्ण ॲव्हरेज जास्त काढण्याचा काळ आहे. ह्या का साधारण यांना एक दिवसाआड 1-1.5 तास तर पाणी पाहिजे.
किती पाणी साधारण लागेल तरी?
आणि ह्यांचं रान थोडंसं हलकं आहे, त्याच्यामुळे यांच्या रानाला थोडंसं पाणी जास्त लागतं, कारण थोडंसं मुरमाड जमीन आहे आणि पांढरी जमीन आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातून पाणी फास्ट रिचार्ज होतं, त्याच्यामुळे ह्या जमिनीला थोडंसं पाणी जास्त लागतं.
हां हां, पाणी जर राहिलं असतं तर अजून बदल आपलं
हो, ॲव्हरेज 100% ह्या व्हरायटीला आपल्या म्हणजे आणखीन वाढला असता, किंवा कुठल्याही असू दे, पाण्याचं थोडंसं कमतरता आहे या प्लॉटमध्ये, तर जास्त असलं तर आणखीन उत्पन्न वाढलं असतं.
वाढला असतं. तर मंडळी आपण पाहिलं कलर सीड्स कंपनीचे पाटील साहेब, त्यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. पांडुरंग घाडगे नावाचे वाखरीतील तरकारी पिकातील किंग मेकर शेतकरी. कलश सीड्स कंपनीने नवीन वाण मंडळी या ठिकाणी बाजारामध्ये आणले. हिरव्या कलरची काकडी त्या ठिकाणी आहे. दुसऱ्या काकडी जी आहे ती काकडी पिवळी काकडी असते, जास्त दिवस टिकत नाही. पण बाजारामध्ये ही काकडी गेली आणि 2 दिवस विकायला उशीर जरी झाला तर ही काकडी हाय अशी राहते, हिचा रंग बदलत नाही आणि हिचं रूपही बदलत नाही आणि विशेष म्हणजे वजनही त्या ठिकाणी घटत नाही. पांडुरंग घाडगे यांना कलश सीड्स कंपनीने मदत केली, सहकार्य केलं, गायडन्स केलं. कलश सीड्स कंपनीच्या वैशिष्ट्य मंडळी यांनी एक सांगितलं पाटील साहेबांनी की नुसतं रोपं किंवा बी देऊन त्या ठिकाणी हे थांबत नाही. 8 दिवसाला प्लॉटमध्ये व्हिजिट करणे आणि त्या शेतकऱ्याला माल विकायला व्यापारीसुद्धा शेतकऱ्या दारामध्ये आणून देण्याचं काम हे कलश सीड्स कंपनी या ठिकाणी करते. शेतकऱ्यांना जर असे तारणहार, शेतकऱ्यांना असे मार्गदर्शक भेटले तर पांडुरंग घाडगेसारखे शेतकरी 20 गुंठ्यामध्ये काही महिन्यामध्ये कमी पाण्यामध्ये लाखो रुपये त्या ठिकाणी कमवत आहे. पांडुरंग घाडगे सध्या हे पैसे कमवत आहे कारण यांना चांगले मार्गदर्शक या ठिकाणी भेटले. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.